नमस्कार मैत्रिणींनो, मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत एक विदर्भातील फेमस अशी रेसिपी पाहणार आहोत. याचं नाव आहे सरगुंडे, जे की तुम्हाला माझा मुलगा खाताना दिसत असेल. तर हे आहे सरगुंडे, हे वळल्या गव्हापासून बनवलं जाते.
तर सरगुंडे करण्यासाठी आपल्याला लागणार आहे वळल्या गव्हाचं पीठ. हे पीठ आधीच तयार करून एका डब्यात भरून ठेवलं आणि नंतर हे म्हणजे जास्त करणं होत नाही, खूप किचकट काम असते. त्यामुळे मी ह्या 2 वाट्याभर पीठ घेतलं आणि ते पीठ छान मीठ टाकून मळून घ्यायचं. त्याचा छान घट्ट असा गोळा, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त सैल नाही, थोडा सैलसर, म्हणजे ज्याप्रमाणे आपण पोळ्या करतो, पोळ्याची कणिक ज्याप्रमाणे आपण भिजवतो ना, जेवढी सैलसर असते तेवढा सैलसर हा गोळा भिजवायचा. आणि हे कसं असते, हे गव्हावरती असते. गहू जर म्हणजे पाणी सोडणारा गहू असला तर आधीच थोडासा घट्ट भिजून घ्यायचा. आणि या पिठामध्ये मी रवा कालवलेला आहे, म्हणजे मी 2 किलोला अर्धा किलो रवा टाकलेला आहे. तर म्हणजे तुमचे गहू जर चांगले असले तर तुम्हाला कमी रवा लागू शकते. मी दुकानचा रवा आणला आणि यात टाकला आणि असा घट्टसर गोळा मळून घेतला. हा गोळा 2 तास भिजत ठेवायचा. 2 तासानंतर बघा, हा माझा एका भांड्यामध्ये गोळा ठेवलेला आहे. नंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे तो उंडा हाताला चिकटणार नाही. आणि जे सर आहे ज्यावरती आपल्याला सरगुंडे करायचे आहे त्या सरांनासुद्धा छान तेल लावून घ्यायचं. तेल एकदम जास्त लावायचं नाही. तेल जर एकदम जास्त लावल्यानं काय होते की आपण ते वर्षभर टिकवतो ना, वर्षभर ते ठेवलं डब्यात की त्या म्हणजे त्या तेलाचा वास येते. त्यामुळे तेल थोडंसं कमीच लावायचं, म्हणजे जेवढं आवश्यक आहे तेवढं. आणि असा जो उंडा तोडते मी शेवड्यांसारखा असा लांबून घ्यायचा उंडा. सुरुवातीला तो उंडा तुटते पण नंतर असा लांबते, ते तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर असा छान उंडा लांबला की असा सर घ्यायचा एक, असा लांब एक लळी काढायची, ज्या मी तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे एक लांब लळी काढायची आणि असे सरगुंड्याला चिटकवायची आणि बस गोल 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 असं गुंडत जायचं. एका हाताने सर फिरवायचं, दोन्ही हाताचं यामध्ये काम आहे. एका हाताने सर फिरवत जायचा, एका हाताने ते गोल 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 त्याला गुंडाळत जायचं. खूप म्हणजे कठीण असं काही नाही यामध्ये, खूप सोपं आहे आणि तुम्ही प्रॅक्टिसने खूप लवकर हे करू शकता. म्हणजे सुरुवातीला हे भारी जाते करायला, मी पण आधी करत नव्हती, खूप भारी जात होतं करायला. पण मी जेव्हा करायला लागले ना तेव्हा माझी एकहीदा ही लड तुटलेली नाही आहे. जी मी बारीक लड काढलेली आहे ती एकहीदा तुटली नसेल, तुम्हाला माहीत आहे. बघा एवढे सर माझे करून झाले. हा 2 वाट्या जो उंडा आहे तो मी फक्त 3 तासात पूर्ण करत होती. आणि माझ्या मुलाला हे सरगुंडे खूप आवडते, त्याच्यामुळे थोडेसे सुकले की तो बस ओरपणं चालू करते. ते सरस सुकू द्यायचे, पूर्णपणे सुकले असे, जास्त सुकले की त्याचा बारीक कुटा होते, जास्त सुकू नाही द्यायचे. थोडं सुकलं की असे ओढून घ्यायचे. म्हणजे माझा मोठा मुलगा, त्याला खूप सरगुंडे आवडते, त्यामुळे थोडे जरी सुकले की आई सुकले काय सुकले काय करून तो लगेच ओळायला घेतो. इकडे आमचे दोन्हीही कामं चालू आहे. इकडे माझे सरगुंडे बनवणं चालू आहे आणि त्याचे ओळणं चालू आहे. आता हे सरगुंडे आपले पूर्ण बनवणं झाले. सावलीतलं काम आहे, काही खूप मेहनतचं काम नाही आहे. तुम्ही करून बघू शकता. नक्की तुम्हाला आवडली असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि याला चांगली ऊन द्यायला लागते, चांगली 2 दिवसाची ऊन द्यायची. बघा मी उन्हात वाळू घातलेले आहे, दिसत असेल तुम्हाला. आणि मग नंतर आपण हे खाण्यासाठी तयार झालेले आहे. तर यासाठी एक गरम पाणी ठेवायचं. गरम पाण्यात ते चांगली उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यावर हे संपूर्ण सरगुंडे त्यात टाकून द्यायचे आणि सरगुंडे टाकल्यानंतरही त्याला छान एक उकळी येऊ द्यायची. छान असं उकळत असते, तुम्हाला दिसत आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही बघू शकता. छान चमच्याने खोरून घ्यायचं आणि छान उकळी येऊ द्यायची त्याला. आणि ही आंब्याच्या रसासोबत खूप छान लागते. तुम्ही जर हे रेस जर नाही केले, सरगुंडे जर नाही केले आणि आंब्याचा रस खाला ना, तर त्या रसामध्ये काहीच मजा नाही आहे. सरगुंडे असले की आंब्याचा रस खाण्याची मजा. आणि मग आंब्याचा रस आहे सरगुंडे नाही तर मग तर काही आंब्याचा रस खाण्याची मजा नाही आहे. तर बघा आता म्हणजे पटकन होते हे तयार. सरगुंडे आणि आंब्याचा रस तुम्ही पटकन तयार करता. बघा कसे लांब लांब तयार झालेले आहे. आणि आता एक बकेट घ्यायची, खोलसर भांडं घ्यायचं किंवा बकेट घ्यायची. तर त्या बकेटीवर एक चाळणी ठेवायची आणि चाळणीमध्ये हे सरगुंडे असे टाकायचे, म्हणजे पूर्ण पाणी त्या बकेटीमध्ये खाली येते आणि सरगुंडे मस्त बघा छान सरगुंडे तयार झालेले आहे. तर आता यासाठी आपल्याला रसही लागणार आहे, तर आपण रस करून घेणार आहोत. आधी हे सरगुंडे तयार आहे माझे आणि एकीकडे मी रसही तयार करणार आहे. तर बघा आता सर्व आंबे चिरून मिक्सरच्या भांड्याला टाकले आहे, पण मिक्सरमध्ये रस फिरून घेऊन रस तयार झालेला आहे. रस आणि सरगुंडे दोन्ही तयार आहे आणि मृगांची प्लेटसुद्धा तयार आहे. एका प्लेटमध्ये सरगुंडे मस्त काढून घेतले, त्यावर रस टाकायचा आणि त्यावर मस्त साखर टाकायची. साखर आमच्या घरी वरून काही जणाला चालत नाही, त्यामुळे मी साखर रसात घातली नव्हती. आता वरून साखर टाकणार आहे. आणि आता आपले सरगुंडे तयार आहे. बघा आता सरगुंडे झाले तयार आणि मृगांची प्लेट झाली तयार. आता तो तुम्हाला खाऊन दाखवणार आहे आणि रेसिपी कशी वाटली हे तुम्ही नक्की सांगा. हे सरगुंडे आमच्या विदर्भातली फेमस रेसिपी आहे. एक वेळा सरगुंडे नक्की खाऊन पहा, म्हणजे तुम्हालाही आवडेल.
व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.